ज्यावेळी आमचा खासदार लोकसभेमध्ये उभा राहायचा त्यावेळी बॅरिस्टर नाथ पैंच्या काळामध्ये त्यावेळीचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू देखील संसदेमध्ये उपस्थित राहायचे. ही परंपरा मधल्या काळामध्ये खंडित झाली. नव्वदच्या दशकामध्ये कोकणामध्ये राजकारण राजकारण बदललं. नारायण राणे कोकणामध्ये आले आणि या जिल्ह्याची संस्कृती राजकीय संस्कृतीच बदलून गेली. शांतताप्रिय विचारवंतांचा जिल्हा म्हणून या देशामध्ये ज्या जिल्ह्याची ओळख होती तो जिल्हा रक्तरंजित इतिहासाने गाजला. खून, मारामाऱ्या, राजकीय दंगेखोरीची परंपरा या जिल्ह्यामध्ये चालू झाली. नव्वदच्या दशकातला एक काळा दिवस या कणकवलीकरांनी अनुभवला. कणकवलीच्या नाक्यावर मुंबईचे गुंड उतरले, आमच्या संदेश पारकरच्या घरामध्ये घुसले. कणकवलीच्या याच चौकामध्ये श्रीधर नाईकचा खून झाला. कणकवलीची माती रक्ताने भिजली. मित्र हो, यानंतर राजकीय हत्यांची परंपरा चालूच राहिली. आमचा सत्यविजय भिशे असेल त्याची त्या कळसुलीमध्ये ठेचून हत्या झाली. रमेश गोवेकरांचा उल्लेख तर आता या ठिकाणी झाला. मालवणची पोटनिवडणूक आम्ही अत्यंत जवळून पाहिली. पत्रकार म्हणून काम करत असताना कशा पद्धतीची दहशत मालवण पोटनिवडणुकीमध्ये इथल्या लोकांना अनुभवायला मिळाली हे पाहत असताना भाई गोवेकरांचे बंधू रमेश गोवेकर मालवणमधून बेपत्ता होतात. त्यानंतर नारायण राणे यांच्या बंधूंची हत्या होते एका निवडणुकीमध्ये आणि तीच परंपरा पुढे चालू राहते. या जिल्ह्यातील कणकवलीमधलं एक नामांकित शिक्षण संस्थेचं हायस्कूल एस एम हायस्कूलच्या एका शिपायाची हत्या होते. मला राणे साहेबांना विचारायचं आहे की या प्रत्येक हत्येला तुमचं नाव जोडलं गेलं. राणे साहेब, एकदा जिल्हावासियांना सांगा, या हत्यांशी तुमचा खरंच संबंध आहे का? राणेसाहेब, या राज्यामध्ये तुम्ही गेली कित्येक वर्ष मंत्री होता. या राज्याचं मुख्यमंत्री पद तुमच्याकडे होतं. या राज्याचं पोलीस खातं आणि सीआयडी खातं देखील या खुनांचा किंवा या हत्यांचा शोध अद्यापही लावू शकला नाही. या खुनामधील किंवा या हत्यामधील आरोपी अजूनही गजाआड करू शकलेले नाही. त्याच मागचं नेमकं कारण काय? राणेसाहेब, एकदा जिल्हावासियांना तुम्ही उत्तर द्या. जाऊन दे राणेसाहेब, तुम्ही नाही या विषयावर बोलणार. मेलेली मढी का उकरावीत हा विषय निघतो, परंतु इतिहासाची पानं पुसून भविष्याचा वेध कधीही घेता येत नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि मग तीस वर्षाच्या कालखंडाचा उल्लेख आता या ठिकाणी झाला. त्या तीस वर्षाच्या कालखंडात या जिल्ह्यातील अत्यंत महत्वाची सत्ता केंद्र ही नारायण राणे यांच्याकडे राहिली आहे. जिल्हा परिषद असेल किंवा इथल्या पंचायत समिती असतील किंवा इथले जिल्हा बँक असेल किंवा इथल्या महत्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, यामध्ये सत्ता ही नारायण राणे यांची राहिली आहे. आणि मग या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाचा एक नवं चित्र निर्माण करता येणं शक्य होतं. आज तुम्ही केंद्रामध्ये वार्षिक बजेट सत्तर हजार कोटी रुपये असलेल्या खात्याचे आपण मंत्री आहात. गेली अडीच वर्षाच्या खात्याचे मंत्री आहात. त्या खात्याच्या माध्यमातून या जिल्ह्यात कोणता रोजगार आणला तो एकदा बोट टाकून सांगा की इथे या ठिकाणी मी हा प्रकल्प आणला आहे आणि एवढे लोक या ठिकाणी कामाला लागले. याचं उत्तर निश्चितपणे नाही असं मिळेल, कारण गेल्या पस्तीस वर्षाचे तुम्ही करू शकला नाहीत, ते अडीच वर्षामध्ये काय करणार हा देखील प्रश्न सगळ्यांसमोर आहे. आता तुम्ही म्हणताय की कोकणच्या विकासात नवीन क्रांती घडवणार घडवणारा नेता म्हणून माझ्याकडे बघा, मी कोकणमध्ये परिवर्तन घडवेन, मी सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा विकास घडवेन असं तुम्ही आता सांगता.
तीस वर्षामध्ये मग आपण काय केलं? तीस वर्षात या जिल्ह्यातल्या माणसांनी, या जिल्ह्यातल्या मतदारांनी आपल्याला संधी दिली, आपल्याला या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये अत्यंत महत्वाच्या मंत्री पदावर बसण्याची संधी दिली, या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून बसण्याची संधी दिली, या देशातला अत्यंत महत्वाचा केंद्रीय मंत्री म्हणून बसण्याची संधी दिली. या तीस वर्षामध्ये आपण या जिल्ह्यामध्ये काही करू शकला नाही, पुढच्या पाच वर्षामध्ये काय करणार आहात याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल. आणि मग त्याचं उत्तर शोधत असताना दहा वर्षात विनायक राऊत यांनी काय केलं असं आपण प्रशस्तीपत्रक त्यांच्याकडे मागता. या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था चालवली जाते. मित्र, आज आपल्यासमोर बोलत असताना माझे नेते दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांना भाजप सरकारने जेलमध्ये डांबलेलं आहे. या माणसाचा गुन्हा काय, तर दिल्लीमध्ये त्या माणसाने शिक्षणामध्ये, आरोग्यामध्ये, रोजगारामध्ये घडवलेलं परिवर्तन हा त्या माणसाचा गुन्हा आहे. आणि काही काळ मुख्यमंत्री पदाची मिळाली, त्या माणसाने दिल्लीचा चेहरा मोहरा बदलून टाकला. राणेसाहेब, तुम्हाला तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये सत्ता उपभोगायला मिळाली, राज्याचं मुख्यमंत्री पद मिळालं, आपण काय केलं हा प्रश्न विचारण्याचा अधिकार निश्चितपणे आम्हाला आहे. या जिल्ह्याच्या पण जिल्ह्याच्या जिल्हा परिषद शाळा असतील, इथली आरोग्य सुविधा असेल किंवा इथल्या रोजगाराचा प्रश्न असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये शून्य मार्क आपल्याला जातात. आणि म्हणून मग टीका करता आपण की भजन करणारा खासदार तुम्हाला केंद्रामध्ये पाठवायचा आहे का? निश्चित पाठवायचा आहे. या जिल्ह्यामध्ये रक्तरंजित क्रांती घडवणारा, या जिल्ह्यामध्ये दंगे मारामाऱ्यांची परंपरा निर्माण करणारा माणूस आम्हाला नको. भजन करणारा खासदार निश्चितपणे चालेल, कारण भजनाला वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. वारकरी संप्रदायाने गेले कित्येक शतकं या राज्यामध्ये परिवर्तनाची आणि लोकप्रबोधनाची चळवळ राबवलेली आहे आणि त्याची पाईक आहेत खासदार विनायक राऊत, आणि ते आम्हाला लोकसभेत पाठवायचे. मित्रांनो, या जिल्ह्याच्या शैक्षणिक विकासामध्ये असेल, आरोग्याच्या विकासामध्ये असेल, खासदार विनायक राऊत यांचं महत्वाचं योगदान आहे. आज जिल्ह्यामध्ये हजारो कोटी रुपये खर्च करून मेडिकल कॉलेज उभं राहते. येत्या काळामध्ये कमीत कमी खर्चात शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर तयार होतील, या जिल्ह्याच्या आरोग्य सुविधेमध्ये योगदान द्यायला लागतील. विनायक राऊत यांनी मेडिकल कॉलेज आणलं हे स्वतःचं आणलं नाही तर महाराष्ट्र सरकारचं आणलं. राणेसाहेब, आपण स्वतःचं मेडिकल कॉलेज आणलं, आपण स्वतःचं हॉस्पिटल आणलं, आपण स्वतःच्या सगळ्या संस्था आणल्यात. या जिल्ह्यामध्ये एक व्यापार आपण चालू केला, त्यामुळे या जिल्ह्यातल्या जनतेला हे सगळं माहीत आहे. येत्या काळामध्ये निश्चितपणे मला खात्री आहे की आपण सर्वजण विनायक राऊत यांना लोकसभेमध्ये पाठवाल. अन्य नेते बोलायचे आहेत, वेळ फार कमी आहे. मला या ठिकाणी शेवटची दोन मिनिटं बोलण्याची संधी दिलेली आहे, त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो की साक्षात भवानीने शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिली होती त्यावेळची परकीय आक्रमण परतवून लावण्यासाठी, आता त्याच भवानीने तुमच्या हातात मशाले चिन्ह दिलेलं आहे. येत्या सात तारीखला मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि विनायक राऊत यांना मंत्री म्हणून लोकसभेमध्ये पाठवा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.